आज या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये इयत्ता सातवी, चौथी आणि तिसरीचे विद्यार्थी सावित्रीबाई फुले हा नाटक सादर करत आहेत.
सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आज या ठिकाणी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या समाजामध्ये शिक्षणापासून वंचित असलेल्या स्त्रियांसाठी त्यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जे आज आपण खैरवाड सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा खैरवाड या ठिकाणी त्यांच्यातील छोटासा एक नाटक या ठिकाणी आपण प्रदर्शित त्यांच्या जयंतीनिमित्त प्रदर्शित करणार आहोत.
माझे नाव निकिता अरविंद गुरव. मी या नाटकामध्ये ज्योतिबा फुले बनली आहे.
माझे नाव तुळसा सुभाष देसाई. मी या नाटकामध्ये सावित्रीबाई फुले बनलेली आहे.
माझे नाव सानिका महादेव मनोळकर.
माझे नाव सुष्मिता व्यंकोबा खानापूरकर.
माझे नाव सोनम भुजंग काकतकर.
माझे नाव श्रावणी रमेश सगरेकर. आम्ही या नाटकामध्ये गावातील महिला बनलो आहोत.
माझे नाव सृष्टी कामनू पाटील. माझे नाव निधी नारायण पाटील. माझे नाव निधी मंजुनाथ बस्तवाडकर. माझे नाव वर्षा देवाप्पा गुरव. आम्ही या नाटकामध्ये शाळेच्या विद्यार्थी बनलो आहोत.
माझे नाव वर्षा लक्ष्मण पाटील. मी या नाटकामध्ये शाळेची सेविका बनले आहे.
सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांचा शिकवणीचा पहिला दिवस.
सावित्री अगं सावित्री, इकडे ये. सावित्री अगं सावित्री, इकडे ये.
काय हो?
तू किती का दिवस घरकाम करत बसशील? तुलाही लिहिता वाचता यायला पाहिजे.
ठीक आहे.
माझ्या मागून मुळाक्षरे म्हण.
ठीक आहे.
अ अ अननसाचं.
अ अ अननसाचं.
आ आ आईचं.
आ आ आईचं.
ई ई इमारतीचं.
ई ई इमारतीचं.
ई ई इडलिंबूचं.
ई ई इडलिंबूचं.
सावित्री, ही अक्षरे गिरवून काढ.
ठीक आहे.
अ अ अननसाचं, आ आ आईचं, ई ई इमारतीचं, ई ई इडलिंबूचं.
छान सावित्री.
आणि ज्योतिबा फुले यांचा शिकवणीचा दुसरा दिवस.
सावित्री, अगं सावित्री, इकडं ये.
काय हो?
शब्द शिकूया.
ठीक आहे.
कमळ, खडू, ज्ञानेश्वर.
कमळ, खडू, ज्ञानेश्वर.
कमळ,
कमळ, खडू, ज्ञानेश्वर.
खडू, ज्ञानेश्वर. सावित्री, ही शब्द गिरून काढ.
ठीक आहे. कमळ, खडू, ज्ञानेश्वर.
खूप छान सावित्री.
सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांचा शिकवणीचा तिसरा दिवस.
सावित्री, अगं सावित्री, इकडं ये. सावित्री, अगं सावित्री, इकडं ये.
काय हो?
वाक्य शिकूया.
ठीक आहे.
शाळा हे ज्ञान मंदिर आहे.
शाळा हे ज्ञान मंदिर आहे.
स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
सावित्री, ही वाक्य लिहून काढ.
ठीक आहे. शाळा हे ज्ञान मंदिर आहे. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
खूप छान सावित्री. सावित्री, दुसरा धडा वाच.
ठीक आहे. धडा दुसरा, बोलणारी नदी. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. होती ती चौथीत अन होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला नाही का वाटायचे, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते करायची. तिला इच्छा असायची, त्यासाठी मजेशीर युक्त्या शोधायची. तिचे घर होते गावाच्या एका टोकाला. तिच्या घराच्या मागील वावराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती.
छान सावित्री. सावित्री, बाराखडी लिहून काढ.
ठीक आहे.
आजकालच्या मुलींना लिहिता वाचता येत नाही, म्हणून आपण मुलींची पहिली शाळा काढू.
ठीक आहे, पण मला गावातील महिला काय म्हणतील?
तू त्याची काळजी करू नकोस.
ठीक आहे.
सावित्री, आपल्या शाळेचे नाव वाच.
सरकारी पूर्व प्राथमिक पहिली शाळा khairwad.
खूप छान सावित्री.
खालचा हात सोड.
शांताताई, इकडे या.
काय ताई?
तुम्ही शिक्षिका बनणार का?
नाही ग बाई, मला गावातल्या महिला काय म्हणतील?
तुम्ही त्यांची काळजी करू नका. ठीक आहे, तुम्ही उद्यापासून शाळेत या.
बरं बरं.
ग बाई, ही तर मुलींची पहिली शाळा सुरू करायला चालले.
हो की ग बाई?
खरंच की.
मारा हिला शेण. तुम्ही मला कितीही त्रास द्या, पण मी हाती घेतलेले काम मुळीच सोडणार नाही. शांताताई, आज एकही मुलगी नाही का आली शाळेत?
नाही ताई.
ठीक आहे, आपण उद्याची वाट पाहू. तुम्ही उद्या येताना गावातील महिलांना बोलावून आणा.
बरं बरं. ताई, अहो ताई.
काय गो शांताताई?
तुम्हाला सावित्रीबाईंना शाळेत बोलावलंय.
कशाला बोलावलं असेल ग बया? बरं बरं, एवढं झाडून मारून येतो.
ग पोरी, आपण एवढी भांडी घासून घेऊ.
हो ग आई.
ताई, हो ताई.
काय हो शांताताई?
तुम्हाला सावित्रीबाईंना शाळेत बोलावलंय.
बरं बरं, एवढी भांडी घासून येते.
चल ग पोरी, आपण एवढं स्वयंपाक करून घेऊ.
ठीक आहे.
ताई, अहो ताई.
काय हो शांताताई?
तुम्हाला सावित्रीबाईंना शाळेत बोलावलंय.
बरं बरं, एवढा स्वयंपाक करून येते.
ग पोरी, आपण एवढं धुणं धुवून घेऊ.
हो आई.
ताई, अहो ताई. काय हो शांताताई?
तुम्हाला सावित्रीबाईंना शाळेत बोलावलंय.
ठीक आहे, एवढं धुणं धुवून येते. अगं या सावित्रीबाईनं बोलवलंय म्हणे शाळेत.
कशाला बोलावलं असेल ग बाई?
तिथंच गेल्यावर कळल.
आपल्या इतक्या पिढ्या होऊन गेल्या तरी एकही मुलगी शाळेची पायरी चढली नाही आणि ही तर मुलींना शिकवायला चालली की ग बाई.
हो की. सावित्रीबाई, आम्हाला कशाला बोलावलं हो?
तुमच्या मुलींना शाळेत का पाठवत नाही?
आमच्या घराची कामं काय माय करणार?
तुम्ही तसं करू नका. तुम्ही तुमच्या मुलींना शाळेत पाठवा. तुमची जर एक मुलगी शिकली तर तुमचं सर्व कुटुंब शिकतं. मुलींचं शिक्षण म्हणजे प्रगतीचं लक्षण.
ठीक आहे.
विथ ॲक्शन करायचा. काय बी केलं हावभाव चेहऱ्यावर कसं हे वाटतं.
सावित्रीबाई, आमच्या मुलींचे नाव शाळेत घ्या.
ठीक आहे. तुझं नाव काय बाळा?
सावित्रीबाई. निधी नारायण पाटील.
तुझं नाव काय बाळा?
निधी मंजुनाथ बस्तवाडकर.
तुम्ही तुमच्या मुलींना रोज शाळेत पाठवा. तुम्ही इथेच बसा.
ठीक आहे.
ठीक आहे. अ अ अननसाच.
अ अ अननसाच.
आ आ आईच.
आ आ आईच.
मी हे तुम्हाला अक्षरे लिहून देते, ते तुम्ही गिरवा.
अ अ अननसाच. आ आ आईच. ई ई इमारतीच. ई ई इडलिंबूच.
शब्बास, शब्बास.
ताई, आमच्या मुलीचे नाव घ्या.
ठीक आहे. तुझं नाव काय बाळा?
वर्षा देवाप्पा गुरव.
तुझं नाव काय बाळा?
सृष्टी कामनू पाटील.
तुम्ही तुमच्या मुलींना रोज शाळेत पाठवा. तुम्ही इथेच बसा.
ठीक आहे.
अ अ अननसाच.
साच.
आ आ आईच.
आ आ आईच.
ई ई इमारतीच.
ई ई इमारतीच.
ई ई इडलिंबूच.
ई ई इडलिंबूच.
मी तुम्हाला ही अक्षरे लिहून देते, ते तुम्ही गिरवा.
ठीक आहे.
अ अ अननसाच.
अ अ अननसाच.
आ आ आईच.
आ आ आईच.
ई ई इमारतीच.
ई ई इमारतीच.
ई ई इडलिंबूच.
ई ई इडलिंबूच.
अ अ अननसाच.
अ अ अननसाच.
आ आ आईच.
आ आ आईच.
ई ई इमारतीच.
ई ई इमारतीच.
ई ई इडलिंबूच.
ई इडलिंबूच. अ अ अननसाच. आ आ आईच. ई ई इमारतीच.
सावित्रीबाई मुलींना शिकवू लागल्या. त्यांनी मुलींच्या शिक्षणाची क्रांतिज्योत पेटवली.
तुम्ही
नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, प्रगतीचे पंख दे, चिमण पाखरा, चिमण पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. हो आम्ही नीतिवंत कलागुणी बुद्धिवंत, हो आम्ही नीतिवंत कलागुणी बुद्धिवंत, लाभणे पैज तिरी दया सागरा, दया सागरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
अशा पद्धतीनं हा क्रांतिज्योती समाजामध्ये शिक्षणाची ज्योत पेटवणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी छोटंसं हे नाटक सादर केलेलं आहे. सर्वांचे आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी, प्रेक्षकांनी या ठिकाणी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही आमच्या सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा खैरवाड यांच्या वतीनं सर्वांचे मनस्वी आभार आहोत. धन्यवाद.